नमस्कार, मी रुपेश मारुती ढवण, निघोज, तालुका पारनेर, अहिल्यानगर. मित्र हो, आपल्या उपोषणाचा दुसरा टप्पा, शेतकरी कांदा प्रश्न असून शेतकऱ्याच्या विविध मागण्यावरती उपोषणाचा दुसरा टप्पा 20/8/2025 रोजी निघोज HP petrol पंपासमोर या ठिकाणी आपण उपोषणाला दुसऱ्या टप्प्याला बसत आहोत. शेतकऱ्यांच्या विविध मागण्या घेऊन, शेतकऱ्यांचे कर्ज प्रश्न असन, शेतकऱ्यांच्या आत्महत्या प्रश्न असन, शेतकऱ्यांचा कांदा निर्यात धोरण असन, या सर्व विविध प्रकारचे प्रश्न घेऊन आणि डॉक्टर MS Swaminathan आयोगाच्या शिफारशीच्या अभ्यासानुसार, त्यांच्या डॉक्टर स्वामीनाथन यांच्या अभ्यासानुसार त्यांनी जी काही आपल्या शेतकऱ्यांसाठी लढा उभारला, त्या सगळ्यांच्या अभ्यासाच्यानुसार त्यांचे जे काही मुद्दे असतील, आपल्या पिकाच्या उत्पादन खर्चाच्या 50% जास्त भाव आपल्या शेतकऱ्यांना मिळावा, शेतकऱ्यांच्या उत्तम दर्जाची बियाणं कमीत कमी दरात आपल्याला मिळावी, गावागावात शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या अभ्यासासाठी एक प्रत्येक गावात व्हिलेज नॉलेज सेंटरची स्थापना व्हावी, हे एक मुद्दा असन. महिला शेतकरी, भारत देशातील सर्व महिला शेतकरी यांना किसान कार्ड मिळावं, हे एक डॉक्टर MS Swaminathan यांचं स्वप्न असेल. ते स्वप्न साकार करण्यासाठी आदरणीय आपल्या हरित क्रांतीचे जनक MS Swaminathan यांनी जो आपला देशासाठी, शेतकऱ्यांसाठी जो लढा उभारला, तोच लढा, तेच विचार, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या ठिकाणी निघोज या ठिकाणी त्यांचा अभ्यास करून तेच बाळकडू घेऊन या भारत देशाच्या धर्तीवर पुन्हा एकदा 2004 आणि 6 साली त्यांनी जी लढाई सुरू केली, तीच शेतकऱ्यांच्या हिताची लढाई, तोच वसा वारसा घेऊन ही ज्योत मी स्वतः घेऊन तुम्हा सगळ्या शेतकऱ्यांना सोबत घेऊन एक दिवस या दिल्लीच्या ठिकाणी, दिल्लीच्या तख्तावरती महाराष्ट्राची या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना घेऊन आपण त्या ठिकाणी ही ज्योत चालू ठेवणार आहे. माझी प्रामाणिकपणे सर्व शेतकरी माता भगिनी, बंधू भगिनी या सगळ्यांना विनंती राहणार आहे. आम्ही विचारपूर्वक, अभ्यासपूर्वक असे आदरणीय MS हरित क्रांतीचे जनक MS Swaminathan यांच्यासारखे अभ्यास करण्याची, त्यांचे अभ्यास घेऊन या ठिकाणी या भारत देशावरती आपण शेतकऱ्यांचा हिताचा विचार करून या पुढच्या लढ्यामध्ये सर्वजण सामील होणार आहोत. तुम्ही सुद्धा बहुसंख्येने या ठिकाणी सामील व्हा. हे उपोषण जरी निघोज, तालुका पारनेर, अहिल्यानगर या ठिकाणी असेल तरी या उपोषणाची दखल महाराष्ट्र राज्य असन आणि भारत संपूर्ण देश घेईल. ही वनवा, ही ज्योत पूर्ण समस्त अखंड भारत देशामध्ये या शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची ती वेळ आलेली आहे. आणि मला विश्वास आहे की आम्ही जर डॉक्टर हरित क्रांतीचे जनक डॉक्टर MS Swaminathan यांचे विचार घेऊन, यांचा अभ्यास करून, त्यांनी घालून दिलेल्या जो अभ्यासाची जी संस्काराची शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी जी प्रेरणा असेल, ती प्रेरणा घेऊन या पुढच्या काळामध्ये आम्ही सर्वजण लढाईसाठी येत आहोत. आमचं आमरण उपोषण शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी निघोज या ठिकाणी आहे. प्रचंड शेतकऱ्यांनी एकत्र या, माता भगिनींनी एकत्र या. मी एक तुम्हाला कळकळीची विनंती करतो. स्वामीनाथन आयोगाची शिफारस ही 2004 साली झाली. काँग्रेस सरकारने 10 वर्षात त्याच्यावर कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी केली नाही. पण त्यावेळेस 2014 साली आदरणीय मोदी सरकार असेल, आदरणीय म्हणजे भाजप सरकार असेल, या सरकारने 2014 साली आपल्या जाहीरनाम्यामध्ये जाहीर केलं, उघड उघड भाषणं केली की हे जी शिफारस असेल, या शिफारशी आम्ही मंजूर करू. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी मंजूर केल्या, पण अंमलबजावणी केली नाही. तुम्ही, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे सरकारला, तुम्ही डॉक्टर स्वामीनाथन यांचं जे कष्ट या शेतकऱ्यांसाठी त्यांनी जो लढा उभारला, त्या लढ्यांना न्याय द्यायचा असेल तर येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण भारत देशाचा हा शेतकरी पुन्हा एकदा त्यांची आठवण काढून, त्यांचे चिरंतर त्यांचे विचार ठेवून आम्ही पुन्हा एकदा ती लढाई सुरू करत आहोत. आणि म्हणून भारत देशातील, महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण भारत देशातील शेतकऱ्यांनी एकत्र येण्याची वेळ आहे. ती लढाई आपण पुन्हा एकदा त्या जोमाने तुमच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने आणि आदरणीय हरित क्रांतीचे जनक MS Swaminathan यांच्या कृपा आशीर्वादाने या भारत देशामध्ये ती लढाई आपण सुरू ठेवणार आहे. शेतकऱ्यांनी एकत्रित व्हा, संघटित व्हा. हा लढा तुमचा आमचा सगळ्यांचा आहे. एक दिवस तरी ह्या भारतामध्ये MS Swaminathan यांचं स्वप्न सर्व भारतवासियांना, महिलांना, या भारत देशातल्या महिलांना किसान क्रेडिट कार्ड मिळावं, हे स्वप्न आपण सातत्यात उतरवण्यासाठी त्यांचे विचार घेऊन लढणार आहोत. हीच विनंती करतो, सर्वांनी पाठिंबा द्या. या शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी उपोषणस्थळी पाठिंबा द्या आणि या सरकारला खडबडून जागा करा. जय जवान, जय किसान.